शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा विसर. 14 एप्रिल रोजी संपूर्ण देशात जयंती साजरी होत असतानाच प्राचार्य जाधव साहेब मात्र लातूर येथे सुट्टीचा आनंद घेत असल्याचे उघड. जयंतीबाबत पत्रकारांनी विचारणा केले असता सायंकाळी 5 वाजता कर्मचारी पाठवून जयंती साजरी करणार असल्याचे सांगितले.
का साजरी केली, कारण काय न साजरी करण्याचे?
सर, आता इथले स्टाफचं आहे ना ते करणार करणार. आता आम्ही वॉचमॅन आहे. वॉचमॅनची चावी माझ्याकडे, इथली मेन दरवाजाची चावी आहे. मी तर सकाळपासून ड्युटीवर आहे. मला फक्त सुकणीकर सर मला एक बार फोन करून आले होते की आले होते का कोणी?
मग
मी म्हणलं, सर, नाही आला माझ्याकडे कोणी.
प्राचार्य कुठं राहतात?
प्राचार्य लातूरला राहतात.
मग प्राचार्य आले नाहीत का आज?
नाही त्याला जाधव साहेब नाही त्याला.
मग जयंती साजरी झालीच नाही?
नाही, कोणी आलाच नाही ना सर. आता कशी होणार मग? कोणी आलाच नाही तर कशी होणार? आल्यावर होते.
आपलं नाव?
मा संजय.
पूर्ण नाव?
संजय विठ्ठलराव कुंभार, security guard.
या उभं राहा.
करायला पाहिजे.
तरी पण मी बोलतो, मी त्यांना सांगतो, मी असेल असं आलं बाबा पत्रकार ते काय आहे बघा. मी आपलं वाघमोडे मॅडमला सांगतो. वाघमोडे मॅडम आहेत की?
सांग.